नमस्कार. आजचा आपला बोलण्याचा विषय म्हणजे शेतकरी. काय बोलावं त्या शेतकऱ्याबद्दल, ज्याचं सगळीकडूनच नुकसान आहे. नुकसान म्हणजे कसं, जास्त पाऊस पडला तरी पण नुकसान, कमी पाऊस पडला तरी पण नुकसान. आणि पाऊस जर बराबर झाला आणि त्याचा माल जर चांगला झाला तर सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे त्याला भाव भेटत नाही. भाव भेटत नाही म्हणजे हे भाव देणं काय सरकारच्या हातात आहे पूर्ण. सरकार काय करते, एक तर जास्त माल झाला तर कमी भाव देते आणि कमी माल झाला तर थोडा काहीतरी जास्त भाव देते. बाकी गोष्टींचे आत्तापर्यंत जास्तीत जास्त 30 ते 33 टक्क्यापर्यंत आत्ता या आदल्या 10 वर्षात पूर्ण वाढ झालेली, पण शेतकऱ्याच्या मालात ना वाढ झाली ना काही. सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट म्हणजे जीव घेणारी जी सिगरेट आहे ती पण 20 रुपयाला भेटती आणि शेतकऱ्यांनी जो कांदा पिकवलाय त्याचा भाव किती, 5 ते 6 रुपये. अरे लाज वाटली पाहिजे सरकारला या अशा भावाबद्दल. दरवर्षी ना जाणे कित्येक शेतकरी फाशी लावून स्वतःचा जीव देतात, कारण की ना त्यांच्याच्याने त्या कर्जाची फेड होते ना काही. आत्तापर्यंत सोनं आज 10 वर्षाखाली 20 ते 28 हजार, जास्तीत जास्त 30 हजार रुपये होतं. आज त्या सोन्याची किंमत 1 लाख रुपये झाली आहे. तुमच्या पाणी बॉटलची किंमत 20 रुपये आणि आमचा जो शेतकरी आहे तो माल पिकवतोय त्याला भाव किती, 4000 रुपये क्विंटल, 5000 रुपये क्विंटल. अरे सरकारी कर्मचाऱ्यांना थंडी वाजते म्हणून 10 वाजता ड्युटीचा टाइम ठेवता आणि माझ्या शेतकरी राजाला काय थंडी वाजत नाही, त्याच्यात काय जीव नाही आहे का, त्याच्यासाठी तुम्ही रात्रीची वीज ठेवता? हो सरकार. अरे मोठमोठे जे बिझनेसमॅन आहेत का त्याला लाखो करोडोचं लाईट बिल माफ आणि माझा जो शेतकरी जो जगाचा पोशिंदा आहे, ज्याच्यामुळे आपण अन्न खातोय, त्याला लाखोंचं पण कर्ज माफ नाही होऊ शकत का? एका टायमाला दुष्काळ पडला होता तर एक राजकारणी काय म्हणतो, धरणाला पाणी नाही तर मी काय त्यामध्ये काय मुतू काय? हे काय बोलणं झालं काय राजकारण्यांचं? आ अरे IT कंपनीला वीज 24 तास आणि माझ्या शेतकऱ्याला हिवाळ्याची रात्रीची वीज देता. अरे लाजा वाटू द्या जराशा लाजा. वा रे माझा 5 ट्रिलियनचा देश, अच्छे दिन आएंगे म्हणे. काय अच्छे दिन आले? हे दिवस दाखवायसाठी तुम्हाला निवडून दिलत का? जर अवकाळी पाऊस जर झाला ना तर शेतकरी तरसतो. हेच एखादा 2 नंबरचा अवैध धंदा असू द्या, अरे पोलीसवाले काय तहसीलवाले काय रात्र रात्र जागून त्या धंद्याची नीज काढतील, पण माझ्या शेतकरी राजाचं कोणीही बघायला येत नाही की त्या शेतकरी राजावर बीतते काय, आणि यालाच कंटाळून शेतकरी आत्महत्या करतोय.
अरे, आपण ज्याच्याकडून बी बियाणं घेतो का, तो व्यक्ती पण मुंबई, बाहेर देश यासारखे ठिकाण फिरतोय आणि माझा शेतकरी राजा साधा मुंबईला पण जाऊ शकत नाही. जो इंडियन एक्सप्रेसचा जो डाटा आहे, तो डाटा बघितल्याच्या नंतर असं लक्षात येते की दरवर्षी 37,000 शेतकरी स्वतःचा जीव देतात. आणि थोडा काय माझ्या शेतकऱ्याच्या मालाला भाव काय दिला, लगेच मीडिया, न्यूज चॅनल, मंत्री हे त्याच्यावर ऑब्जेक्शन उचलतात. वा रे माझा महाराष्ट्र, अरे माझा कृषीप्रधान देश. जय जवान, जय किसान. तर भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद देत राहा. आणि जर तुमच्या डोक्यात एखादी जर आयडिया असेल किंवा एखादा मुद्दा असेल की त्यावर मी बोलाव, तर ते मला सजेस्ट करा.